नमस्कार, आज आपण ओल्या नारळापासून डेसिकेटेड कोकोनट कसं बनवायचं हे पाहणार आहोत. इथे मी दोन मोठे नारळ घेतलेले आहेत आणि हे नारळ पाण्यामध्ये थोडेसे भिजवून घेतले आणि मग फोडून घेतले. असे केल्यामुळे नारळ हा मध्यभागी फोडला जातो, त्याचे समान भाग होतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि नारळातील पाणी एका ग्लासमध्ये काढून घेतलं. दोन्ही नारळ याच प्रकारे मी फोडून घेतलेले आहेत. मोठ्या आचेवर गॅसवरती पातेल्यात पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवली आणि चाळणीवरती अशा प्रकारे नारळ ठेवून घट्ट झाकण बंद होईल अशा प्रकारे वीस मिनिट शिजू दिलं. वीस मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे आणि नारळाचे करवंटे आहेत या थोड्याशा गार होऊ द्यायच्या आणि गार झाल्यानंतर असं मी चमच्याच्या साह्यानेच काढून घेतलं आणि पाहत असाल किती भरकन काढलं जातंय. चाकूच्या, चमच्याच्या, कशाच्याही साह्याने तुम्ही काढू शकता. नारळातून खोबरं काढणं खूप किचकट काम असतं, पण अशा टेक्निकने काढल्यामुळे ते एकदम सोपं झालेलं आहे. आणि अशा प्रकारे सर्व नारळातील खोबरं मी काढलेलं आहे. आता या खोबऱ्याचा पाठीकडील भाग आहे तो काढून टाकायचा आहे, म्हणजे हा काळपट तपकिरी भाग दिसतोय तो पूर्णपणे काढून टाकायचा. त्यापासून बनणारं डेसिकेटेड कोकोनट अगदी पांढरं शुभ्र होईल आणि जो कोणता आपण पदार्थ बनवू तो सुद्धा पांढरा शुभ्र होईल. याच पद्धतीने सर्व खोबऱ्याचा वरील भाग काढून टाकलेला आहे. या पांढऱ्या शुभ्र खोबऱ्यापासून पातळ काप करून घ्यायचे आणि अशा प्रकारे पहा पातळ काप करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करायचे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जेवढं बसेल एवढं खोबरं टाकलं आणि झाकण लावून वाटून घेतलं आणि ऑन ऑफ ऑन ऑफ करत नारळाचा चव काढून घ्यायचा आहे. फार बारीक करायचं नाही किंवा तुकडेसुद्धा शिल्लक ठेवायचे नाहीत. त्यासाठी मी मोठ्या भांड्याचा वापर केला आणि अशा प्रकारे चार कप आपल्याला नारळाचा चव तयार झालेला आहे. म्हणजे नारळाचं किस जो आहे तो चार कप झालेला आहे. गॅसवरती जाड तळाचा आणि पसरट पॅन ठेवलेले आहे आणि त्यामध्ये चार कप नारळाचा चव होता तो काढून घेतला. आणि आता सुरुवातीला दोन मिनिट हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मंद आचेवरती सहा ते सात मिनिट परतायचं आहे. परतताना सतत ढवळायचं आहे. मिश्रण पॅनला किंवा कढईला चिकटू द्यायचं नाही, त्याचा कलरसुद्धा चेंज होऊ द्यायचा नाही. चारी बाजूने परतायचं आहे आणि अशा प्रकारे जवळजवळ आठ मिनिट झालेले आहेत आणि आठ मिनिटानंतर नारळाचे कण ना कण वेगळे दिसायला लागलेले आहेत. पाहू शकत असाल मोकळे मोकळे कण झालेले आहेत. आणि ज्याप्रमाणे बाजारामध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं त्याचप्रमाणे हे डेसिकेटेड कोकोनट तयार झालेलं आहे. पाहू शकत असाल तुम्ही.
आता आपण हे गार करून घेणार आहोत. मी गॅस बंद केलेला आहे. या डेसिकेटेड कोकोनटपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई करू शकता. ज्या वेळेला तुमच्याकडे खूप नारळ असतात त्यावेळी त्या नारळांचं काय करायचं हा प्रश्न असतो, किंवा तसेच ठेवले तर नारळ खराब होऊ शकतात. अशा प्रकारे जर डेसिकेटेड कोकोनट बनवून ठेवलं तर हे सहा महिने टिकतं. मिश्रण थंड झाल्यानंतर पहा आणखी मोकळं होतं. आता आपण एका डिशमध्ये काढून घेतलं. पाहू शकत असाल कलरही एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे आणि प्रत्येक कण ना कण मोकळा झालेला आहे. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये डेसिकेटेड कोकोनट मिळतं त्याचप्रमाणे हे तयार झालेलं आहे, तेही कमी खर्चामध्ये. यापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाई बनवू शकता. कोकोनट बर्फी, कोकोनट लाडू, करंजी, मोदक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या मिठाया बनवू शकता. आता नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आलेले आहे, त्यानंतर गौरी गणपतीच्या फराळासाठी मिठाई बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर अशा प्रकारे डेसिकेटेड कोकोनट घरीच बनवा, तेही कमी खर्चामध्ये आणि हायजेनिकरित्या ब बनवलेले असल्यामुळे शुद्धतेची खात्री असते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.